हॅलो गाईज, तर welcome to our new vlog. तर आज आम्ही जाणार आहे कन्हेरीला हनुमान मंदिराला. तिथं आज लय मोठी जत्रा आहे, तर तुम्ही पण चला. पेट्रोल टाकून आता आम्ही चाललोय कन्हेरीला. मी आणि मम्मी बसलोय, ते दीदी पप्पा बसले, ते गेलेत पुढं. आणि आता आता आम्ही इथे आहे. आणि तुम्हाला माझ्या मम्मीची लॅब दाखवतो. बा थांबा बाई, माझ्या मम्मीची लॅब आहे. तिथून आज जायचं कोपऱ्यात मम्मीची लॅब आहे. आणि आता आम्ही चाललोय. उद्या एक फोक कार्यक्रम आहे बारामतीत गदिमाला चोवीस तारखेला. तिथले सगळे कलाकार कले कलाकार इथं थांब सगळी तयारी झाली, सगळी तयारी झाली आतमध्ये. इथं पांडुरंग सर थांबलेत. आम्ही जत्रेला जात होतो, तर जाता जाता सरांची भेट पडली.
मित्रांनो, आता आमची इथं गदिमा सभागृहामध्ये जो उद्या कार्यक्रम होणार आहे त्याची प्रॅक्टिस इथं चालू आहे सीताराम लॉन्सला, सावळ रोडला. तर अ, उद्याचा शो बघण्यासाठी खास अ, माझा मित्र सार्थक, सार्थक नाव आहे ना तुझं?
सर
सार्थक, हा. तर सार्थक येणार आहे. बऱ्याच दिवस झाला आमची गाठ पडल्या, त्यामुळे नाव विसरलं, सॉरी. तर अ, नक्कीच उद्या कार्यक्रम बघायला ये, मम्मी पप्पाला घेऊन ये.
हा
ओके. तू एवढा एवढा होता तर आम्ही तुला बघितलं होता. केवढा होता? इथं बघ, इथं बघ, एवढा एवढा.
एवढं.
आता लय मोठा झाला या. तर चला, त्याची मम्मी पण आलेली आहे इकडं. हा, इथं आमची प्रॅक्टिस चालू आहे. खूप लाजाळू पोरगा आहे.
तर मित्रांनो, इथं तर खूप कलाकार यांची प्रॅक्टिस चालू आहे. आणि रिया दीदी वर
हाय, हॅलो, how are you? तर आमची इथं प्रॅक्टिस चालू आहे. आम्ही आता डान्स करणार आहे. आणि इथं
प्रॅक्टिस चालू आहे ना.
कट करता येईल, कट करता येईल.
नमस्ते, हाय हाय, राम राम.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ऐका, करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चांगला वाटला ब्लॉग तर भरभरून प्रेम द्या.
नाही नाही वाटलं तरी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण हक्काचं चॅनल आहे आपलं.
आणि पुढे हे काय लावलं सांगा मला. काय लावलं? इथं पोल्ट्री वाटतं आतमध्ये. हे बघा. तर हो, कन्हेरीचा रोड लागला, कन्हेरीचा रोड लागला. हे लोक जत्रेतून आले वाटतं रे. काय काय
बारामती बिगवा बिगवा नशीब. सतीश देशमुख साहेब, पलीकडे घ्या थोडी कुस्ती, ती थोडी पलीकडे घ्या. हजारो झालेले आत या, पुढे या, पुढे येऊन स्थानापन्न व्हावं.
चालली
आपलं हार्दिक स्वागत आहे.
लय एवढी गर्दी की बघा तुम्ही. दर शनिवारी काही नसते, पण आज खूप म्हणजे खूप म्हणजे खूप गर्दी आहे. गुलालने सगळं खाली भरलंय. कन्हेरीचं मंदिर बघा, लय गर्दी.
या मारुतरायाच्या शरण येणाऱ्या
खूप म्हणजे खूप ना बघा प्रसाद बघा, आणि गर्दी बघा किती.
तर हे महादेवाचं मंदिर आहे बघा.
पडले असते आता.
आता सांगा किती वाला, कितीला? साठ रुपये घ्यायचं आहे का?
नो, बघा किती छान वातावरण आहे आणि आम्ही खायला पण घेतलंय. आणि बघा गर्दी तर बघा किती आहे, गाड्याचे लाईन तर बघा. आणि कसलं भारी वातावरण आहे बघा, कसलं भारी वातावरण आहे. दिसतंय का तुम्हाला? कसलं भारी वातावरण आहे. अचानकच एवढं भारी वातावरण झालं. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.